आणि परत भाजप सरकार निवडून आल्याच्या नंतर काहीतरी बोलल्या जाईल, काहीतरी शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात ठोस निर्णय घेतला जाईल, असेल श्रीफळ असेल, नारळ असेल, असं सर्व देऊन त्या. जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, ज्या पद्धतीने शेतकऱ्यांची कर्जमाफी होणं अपेक्षित आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून दोन लाखापर्यंत कोणत्याही प्रकारचे निकष न लावता सरसकट ही कर्जमाफी करण्यात आली होती. आता बरेच लोकांना प्रश्न पडलेले, सरकार स्थापन झालेले, ज्या पद्धतीने तुम्ही सांगितलं होतं की वचननामा वचननाम्यात सांगितलं होतं की शेतकऱ्यांची कर्जमाफी तीन लाखापर्यंत सरसकट करू, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, अशा पद्धतीने तुमची भूमिका होती. त्यानंतर सरकार स्थापन झालं, परंतु शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात कोणताच निर्णय घेण्यात आला नाही. आता मित्रांनो, शेतकऱ्यांची जर कर्जमाफी करायची झाली तर त्यासाठी किती निधी लागू शकतो आणि एकंदरीत शेतकऱ्यांची कर्जमाफी कोणत्या होईल याचाच आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर कर्जमाफी कधी होईल हे सुद्धा थोडक्यात समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, मी गणेश ठाकरे मित्रांनो मी गणेश ठाकरे खुर्ची सम्राटजी या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नोटिफिकेशन माध्यमातून नवीन अपडेट व्हिडिओचे हे मिळत राहतील. तर मित्रांनो, चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, ज्या पद्धतीने भाजप सरकारच्या माध्यमातून त्यांच्या वचननाम्यात सांगितलं होतं की सरसकट तीन लाखापर्यंत आम्ही कर्जमाफी करू, जर आमचं सरकार स्थापन झालं किंवा आम्हाला बस स्पष्ट बहुमत मिळालं तर आम्ही शेतकऱ्यांची तीन लाखापर्यंत कर्जमाफी ही करू. आता यापूर्वी जे उद्धव बाळासाहेब ठाकरे होते त्यांचं सरकार होतं, त्यांच्या माध्यमातून सरसकट दोन लाखापर्यंत कर्जमाफी करण्यात आली होती. तर यापूर्वी देवेंद्र फडणवीस एकदा उद्धव ठाकरे यांच्या सुरुवातीला होते. उद्धव साहेब ठाकरे साहेब यांच्या पूर्वी म्हणजे आजवर असताना देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून कोणत्याच प्रकारचा कर्जमाफीचा ठोस निर्णय घेण्यात आला नव्हता. ज्या पद्धतीने त्यांचा अभ्यास चालू होता, काही शेतकऱ्यांचे सत्कार सुद्धा करण्यात आले होते, शाल असेल शाल असेल श्रीफळ असेल, नारळ असेल, असं सर्व देऊन त्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात गाजावाजा करण्यात आला होता आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी ही सरसकट करू अशा पद्धतीने सांगण्यात आलं होतं. त्याचपैकी काही शेतकऱ्यांची अद्यापही कर्जमाफी झाली नाही, त्या शेतकऱ्यांना कोणत्याच प्रकारचं कर्ज माफ झालं नाही आणि परत भाजप सरकार निवडून आल्याच्या नंतर काहीतरी बोलल्या जाईल, काहीतरी शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात ठोस निर्णय घेतला जाईल अशा पद्धतीने वाटलं होतं, परंतु कोणत्याच प्रकारचा कर्जमाफीचा निर्णय घेतला नाही. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, अजितदादा उपमुख्यमंत्रीपदी आहेत, त्याचबरोबर एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्रीपदी आहेत, परंतु शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात कोणताच निर्णय घेण्यात आला नाही. आता निवडून येण्यापूर्वी सांगितलं होतं की विधानसभा निवडून आल्याच्या नंतर पहिल्याच कॅबिनेटला शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात निर्णय घेऊ आणि सरसकट तीन लाखापर्यंत कर्जमाफी हे करू.
कोणत्याच बँकेचा कर्जाचा डाटा अद्याप घेतला गेला नाही. त्याचबरोबर शेतकरी जे चालू शेतकरी होते, जे नियमित बँकेचं कर्ज परतफेड करत होते, अशाही शेतकऱ्यांचा कर्जमाफीचा डाटा अद्यापही घेतला नाही. त्यानंतर पुनर्गठनचे शेतकरी असेल त्याही शेतकऱ्यांचा डाटा अद्यापही घेतला नाही. आता जवळपास चाळीस हजार कोटीपेक्षा जास्त निधी शेतकऱ्यांच्या कर्जमाफी लाग साठी लागू शकतो. त्यासाठी आता परत राज्य सरकारला जे आहे ते केंद्र सरकारला मागणी करावं लागणार आहे. त्या हिवाळी अधिवेशनात त्याचं काय बोललं जाईल. एकीकडे विरोधी पक्ष सुद्धा आता आक्रमक झालेले आहेत. शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात काय निर्णय घेणार आहात अशा प्रकारचे प्रश्न विचारले जात आहेत. ज्या पद्धतीने तुम्ही सांगितलं होतं की शेतकऱ्यांची तीन लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी करू, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, अशा पद्धतीचे तुम्ही जे बोलले होते ते आता पूर्ण करणार का, अशा पद्धतीने सुद्धा प्रश्न विचारले जात आहेत. तर पत्रकार यांच्या माध्यमातून सुद्धा एक महत्त्वाचा माहिती घेण्यात आली होती. पत्रकार सुद्धा म्हणाले होते की साहेब, शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात तुम्ही काय बोलणार आहात, शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी करणार आहात, अशा प्रकारचा प्रश्न विचारलेला असताना शेतकऱ्यांची कर्जमाफी आम्ही लवकरच करू, लवकरच करू, लवकरच करू अशा प्रकारे देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं. परंतु किती निधी लागणार आहे, त्याची तरतूद किती असणार आहे, शेतकऱ्यांचा डाटा आम्ही घेतला का, अशा प्रकारचं कोणत्याच प्रकारचं वक्तव्य देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून करण्यात आलं नाही. आणि शेतकऱ्यांची आता कर्जमाफी कधी केली जाणार? एकीकडे असेल सोयाबीन असेल, कापूस असेल, कोणत्याच प्रकारचा भाव नाही. जे सोयाबीन तीन हजार रुपये, सात हजार रुपये विकल्या जाईल, आठ हजार विकल्या जाईल अशा पद्धतीने वाटत होतं, त्या सोयाबीनची अक्षरशः माती झालेली आहे. सोयाबीन फक्त तीन हजार रुपये, साडेतीन हजार रुपये तर बेचाळीस रुपये अशा पद्धतीने विकल्या जात आहे. सोयाबीनचे तेल त्याच्यापासूनच बनते, सोयाबीनपासूनच बनते आणि सोयाबीनच्या डब्याला मात्र भाव आहे, परंतु शेतकऱ्यांच्या सोयाबीनला भाव नाही. कपडा आपण अंगावर घालतो, मंत्री असेल, संत्री असेल, जे पांढरे शुभ्र कपडे घालतात ते सुद्धा शेतकऱ्यांच्या मोल मोलातून आहेत, शेतकऱ्यांच्या घामाचे आहेत, त्या शेतकऱ्यांना पिकवलेल्या कापसाचे आहेत. अशाही शेतकऱ्यांना कापसाचा सुद्धा भाव मिळत नाही. किती शोकांतिक आहे. सत्तेसाठी किंवा ज्या पद्धतीने सुरुवातीने काँग्रेस पक्षाने आपली शेतकऱ्यांची माती केली त्याच पद्धतीने तुम्हाला निवडून दिलं, तुम्ही तरी शेतकऱ्यांचे काहीतरी निर्णय घेसाल, शेतकऱ्यांना सुफलाम सुफलाम करसाल अशा पद्धतीने वाटलं होतं, परंतु शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी कोणताच निर्णय घेतला नाही. शेतकऱ्यांच्या सोयाबीनला सुद्धा सहा हजार रुपये भाव देऊ अशा पद्धतीने सांगितलं होतं, परंतु त्या सोयाबीनला सुद्धा भाव नाही. नेमकं चाललं काय? महाराष्ट्र आपण कृषीप्रधान देश म्हणला जातो, महाराष्ट्र देश असेल, भारत भारत देश असेल, महाराष्ट्र राज्य असेल, कृषीप्रधान म्हणल्या जाते आणि शेतकऱ्यांचेच मात्र हाल आहेत.
ज्या शेतकऱ्याने अक्षरशः ता-, तांब्या तांब्याने पाणी टाकलेले असते, रात्रंदिवस एक केलेले असतात, कुठंतरी दोन घंटे तीन घंटे वीज चालते आणि त्याच्यातून ते भिजवतो, त्या शेतीतून उत्पन्न काढतो, त्या सोयाबीनला असेल, कापसाला असेल किंवा त्या मेथीच्या जुडीला असेल, एक पैशाची सुद्धा किंमत नाही. आता एक मागचा व्हिडिओ पाहिला, शेतकऱ्यांची जी मेथीची जुडी आहे ती फक्त एक रुपयाने विकल्या जाते, ती सुद्धा त्याच्यात हमाली असेल, दलाली असेल, काय असेल, आडत असेल, त्याच्यातून काटून त्या शेतकऱ्यांच्या काय पदरात पडणार पडणार आहेत नेमकं मलाच समजत नाही. शेतकऱ्यांनी जगायचं की मरायचं? मोठ्या प्रमाणात शेतकरी वर्ग मराठा आहे, त्या शेतकऱ्यांच्या प्रश्नाचा कोणीच विचार करत नाही, त्या आरक्षणाचा कोणीच विचार करत नाही आणि त्याला जगण्यासाठी जे उत्पन्न काढलेले असते ते सुद्धा व्यवस्थित घेतल्या जात नाही. एखादी आपण पेस्ट जर घ्यायला गेलो, दात घासायची जरी पेस्ट घ्यायला गेलो, एखादा ब्रश जरी घ्यायला गेलो तर त्याच्यावर एम आर पी टाकलेली असते. त्या एम आर पी नुसारच त्या शेतकऱ्यांना, त्या नागरिकांना ती एम आर पी पैसे देऊनच ती वस्तू घ्यावं लागते. परंतु कुंटालानं विकलेला पिकवलेला माल त्याला मात्र अक्षरशः मोतीमाल विकावं लागते, मातीमोल विकावं लागते. घामाचे पैसे सुद्धा मिळत नाही, कष्टाचे पैसे सुद्धा मिळत नाही, खताचे पैसे सुद्धा त्याचे निघत नाही, त्या खन खुरपणीचे पैसे सुद्धा निघत नाही, बियाचे पैसे सुद्धा निघत नाही. नेमकं चाललं काय? आता शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात साहेब लवकरात लवकर निर्णय घ्या, शेतकऱ्यांना काहीतरी दिलासा द्या, नाहीतर अक्षरशः या महाराष्ट्राचा बिहार होऊन जाईल. ज्या शेतकऱ्यांना तुम्ही मेल्याच्या नंतर दीड लाख रुपये देता त्याला जगायसाठी कमीत कमी त्याच्या पिकाला खर्चावर आधारित भाव तरी द्या. आता नक्कीच तुम्हाला काय वाटते, शेतकरी आक्रमक होतील, नंतर तुम्ही काय निर्णय घेताल, नंतर काय कसं काय चालणार आहे, तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये सांगा. मी बोललो, माझं जर काही चुकलं तर मला माफ करा. सरकारच्या विरोधात मीही नाही, मी कोणत्या पक्षाचा माणूस नाही, मी कोणत्या एखादा कार्यकर्ता नाही, मी सर्वसामान्य व्यक्ती आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्याचा प्रयत्न करत आहे. ज्या पद्धतीने आपण राजकारणाच्या पुढाकाराच्या माहित्या घेतो, व्हिडिओ टाकतो, त्याच पद्धतीने आज कुठंतरी वाटलं की शेतकऱ्यांच्यासाठी सुद्धा आपण काहीतरी बोललं पाहिजे. त्यासाठी मी या व्हिडिओच्या माध्यमातून, खरं तर हे आपलं कंटेंट नाही, परंतु शेतकऱ्यांच्या व्यथा कुठेतरी मांडल्या गेल्या पाहिजेत, त्यासाठी मी या व्हिडिओच्या माध्यमातून बोलण्याचा प्रयत्न केला. नक्कीच व्हिडिओ आवडला तर शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय.